आज आपण बघणार आहोत अस्सल पारंपरिक आणि अगदी माझ्या आजीच्या पद्धतीने भरपूर टिप्ससह कैरीचं चटपटीत लोणचं. एक किलो कैरीपासून आज आपण लोणचं कसं तयार करायचं ते बघणार आहोत. एक किलो कैरीच्या लोणच्यासाठी लोणच्याचा मसाला सुद्धा आज आपण तयार केलेला आहे, म्हणजे विकत तुम्हाला काही सुद्धा आणायचं नाही. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर आपल्या रेसिपीज बघायला आवडत असेल तर Cooking Ticket Marathi चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. कैरीचं लोणचं बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं जिन्नस ते म्हणजे कच्ची कैरी. आता शेतामधल्या ताज्या ताज्या कैऱ्या असतील किंवा शहराकडे राहत असाल तर बाजारामध्ये मिळणाऱ्या कैऱ्या असतील, तुम्हाला ज्या आवडत असतील त्या कैऱ्या तुम्ही इथे घेऊ शकता. फक्त कैरी निवडताना हाताने दाबून बघितला की चांगली फ्रेश आणि कडक लागली पाहिजे. आणि बाजारातून आणल्या आणल्या ताज्या कैऱ्या असताना आपल्याला लोणचं करणं गरजेचं आहे, म्हणजे त्याचं लोणचं अगदी वर्ष दीड वर्ष चांगलं टिकतं आणि त्याला बुरशी लागत नाही किंवा ते खराब होत नाही. म्हणजेच काय, टवटवीत किंवा फ्रेश तुम्हाला कैऱ्या ताज्या निवडून घ्यायचं आहे, त्याचं लोणचं अगदी छान तयार होतं. बाजारातून कैऱ्या विकत आणल्यानंतर त्याला धूळ माती चीक लागलेला असतो, म्हणून त्याला स्वच्छ करून घेणं तितकंच जास्त गरजेचं आहे. म्हणून काय करायचं, भरपूर पाणी घेतले, त्यामध्ये चमचाभर आपण मीठ घेतलेलं आहे, छान एकजीव करून घेणार आहोत आणि साधारणतः अर्धा पाऊण तासासाठी आपण हे असंच ठेवून देणार आहोत. म्हणजे याला लागलेला सगळा चीक असेल, धूळ माती असेल, छोटा मोठा कण कचरा राहिला असेल, सगळं स्वच्छ होऊन निघून येतो आणि अगदी हायजिनिक तुमची कैरी लोणचं बनवण्यासाठी तुम्हाला तयार मिळते. असं हे अगदी हायजिनिक पद्धतीने घरामध्ये आपण तयार करू शकतो. आता बऱ्याचदा काय होतं माहिती आहे का, विकतसुद्धा कैरी मिळते आणि तिथेच ते कापूनसुद्धा दिली जाते, पण घरामध्ये आपल्याला अशी ही धुता येत नाही, म्हणून शक्यतो घरामध्ये आणून स्वच्छ करून आपल्याला ही चिरून घेणं गरजेचं आहे. स्वच्छ चोळून घेतलेली कैरी एखाद्या कॉटनच्या कापडावर स्वच्छ आपण पुसून घेणार आहोत. आता ही सुरुवातीची तयारी आपल्याला रात्रीच करून ठेवायची आहे, कारण आज आपण हळद मिठामध्ये मुरून घेतलेलं अगदी पारंपरिक पद्धतीचं लोणचं तयार करणार आहोत. म्हणजे सकाळी तुम्हाला हे लोणचं घालता येतं. स्वच्छ करून घेतलेली कैरी तुम्हाला आवडेल तशी तुम्ही ही चिरून घेऊ शकता. जशा फोडी तुम्हाला लहान आवडत असेल तर लहान करा, मोठ्या आवडत असेल तर तुमच्या आवडीनुसार करू शकता. सुरुवातीला देठाचा भाग काढून घेतला, आता यामध्ये कडक बी असते म्हणून काय करायचे, साईड्स आपण कापून घेतलेले आहे आणि असे आपण छोटे छोटे तुकडे करणार आहोत. आता लोणचं बनवण्यासाठी तुम्ही अगदी छोट्या छोट्या किंवा कोवळ्या नरम कैऱ्या जर घेत असाल तर अगदी बाटापासून तुम्ही कापून घेऊ शकता. जशा तुम्हाला बाजारामध्ये उपलब्ध मिळतील तशा तुम्हाला घ्यायचं आहे. तर ही आपली कैरी थोडी जाड किंवा निभार असल्यामुळे फक्त आपण असा गाभा घेतलाय. आता हा मधला भाग जो असतो तो कोणत्याही तिखट चटपटीत आमटीला वापरू शकता, माशांच्या रशाला वापरू शकता. चारही कैरीचा असा हा तुकड्यांमध्ये गाभा आपण काढून घेतलेला आहे. खूप जास्त मोठे नाही, खूप जास्त लहान नाही. तर एक किलो संपूर्ण कैरीचे असे हे मध्यम मध्यम चौकोनी तुकडे आपण करून घेतलेले आहे. तर अशी ही सुरुवातीची आपली तयारी झालेली आहे. एका सेपरेट भांड्यामध्ये कैरीचे तुकडे काढून घेतलेले आहे. आता आपण याला मॅरिनेट करणार आहोत, जी अगदी पारंपरिक आणि माझ्या आजीची पद्धत आहे. तर त्यासाठी एक किलो कैरी असेल तर एक गच्च चमचा आपण मीठ घेतलेला आहे आणि अर्धा चमचा आपण इथे हळद घेतलेली आहे.
हळद मिठामध्ये असं हे आपल्याला चांगलं मुरत रात्रभर ठेवायचं आहे आणि हळद मीठ कैरीला लावत असताना अजिबात त्याला हात लावायचा नाही. एक तर चमचा पळी उलथानाने करायचं आहे किंवा तुम्ही इथे बघू शकता या पद्धतीने तुम्हाला हे मिक्स करून घेता येईल, पण अजिबात त्याला हात लावायचा नाही. छोट्या छोट्या टिप्स असतात, ते सगळ्या टिप्स वापरून असं हे पारंपरिक पद्धतीचं लोणचं आपल्याला तयार करायचं आहे. म्हणजे अगदी वर्ष दीड वर्ष जरी म्हणाल तरी अजिबात ते खराब होत नाही. संपूर्ण फोडींना इथे हळद मीठ चांगलं लागलेलं आहे आणि एक किलोसाठी हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. असं व्यवस्थित हळद मीठ लावलेलं हे कैरीच्या फोडी आपल्याला झाकून ठेवायचं आहे अगदी रात्रभर. संध्याकाळीच अशी आपण तयारी करून घेतली आणि रात्रभर आपण हे आता झाकून ठेवणार आहोत. कैरीच्या फोडीला असं हळद मीठ रात्रभर लावून मुरत ठेवलं की काय होतं, एक तर हळद मीठ कैरीच्या आतपर्यंत चांगलं मुरलं जातं, ते मस्त सॉफ्ट होतं आणि तुमचं लोणच्याला बुरशी लागत नाही किंवा ते खराब होत नाही. सकाळी बघितलं की तुम्ही बघू शकता असं याला छान पाणी सुटलेलं आहे. आता या पाण्यामध्ये व्यवस्थित कैरी आपली मुरलेली आहे आणि याचं प्रमाण कैरीचं असं कमी होतं किंवा अर्धं होतं, कारण ही बऱ्यापैकी नरम पडते. आता हे हळद मिठाचं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे, अजिबात आपल्याला यामध्ये वापरायचं नाही, फक्त कैरीच्या फोडी आपण यामध्ये वापरणार आहोत. हळद मीठ चांगलं मुरल्यामुळे असं हे अगदी सॉफ्ट किंवा मौसूद झाल्यासारखी कैरी दिसत असेल. एखाद्या चाळणीवर पटकन ही कैरी आपल्याला निथळत ठेवायची. तुम्ही घरातल्या टोपलीवर घेतलं तरीसुद्धा चालू शकेल किंवा एखाद्या कॉटनच्या कापडावर तुम्ही हे वस्त्रगाळ करू शकता. हळद मिठाचं पाणी खाली आणि फक्त कैरी असं हे वर येतं. एक दोन मिनिटासाठी असंच ठेवून दिलेलं आहे, सगळं एक्स्ट्रा पाणी यातलं निघून गेलेलं आहे. आता हे हळद मिठाचं पाणी आपल्याला टाकून द्यायचं आहे आणि कैरीच्या फक्त निथळलेल्या फोडी एखाद्या ताटावर असं हे थोडं लांब लांब आपल्याला पसरून घालायचं आहे. कैऱ्या जर तुमच्या जास्त प्रमाणात असतील तर एखाद्या प्लास्टिक शीटवर तुम्ही असं हे पसरून घालू शकता. आपल्या एक किलो संपूर्ण मोठ्या ताटावर आपण हे पसरून घातलंय. आता तुमच्याकडे जर उन्हाची सोय असेल तर उन्हामध्ये तुम्हाला हे ठेवून द्यायचं आहे. जर उन्हाची सोय नसेल तर पंख्याखाली एक चार तासासाठी तुम्हाला सोडून द्यायचं आहे. आपल्याकडे थोडंसं उन्हाची सोय आहे म्हणून साधारणतः एक दीड तास आपण हे उन्हामध्ये ठेवलं आहे. शंभर टक्के हे सुकवून घ्यायचं नाही, यामध्ये ओलावा राहिला पाहिजे किंवा यामध्ये थोडंसं मॉइश्चर राहिलं पाहिजे, म्हणजे कैरीचं लोणचं अगदी छान होतं. तास दीड तास सुकेपर्यंत गॅसवर एक किलो कैरीसाठी साधारणतः साडेचारशे ग्राम आपण तेल घेतलेलं आहे. जे घरामध्ये खात असाल ते तेल तुम्ही इथे वापरू शकता. एक किलो कैरीसाठी साडेचारशे ग्राम तेल घेतले, गरजेपुरतं आपण इथे नंतर वापरणार आहोत. आणि मोठ्या आसीवर छान कडकडीत धूर येईपर्यंत आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे. तिथे बघू शकता तेलाला छान कडकडीत उकळी आलेली आहे आणि मस्त छान गरम झालंय. आता पंख्याखाली आपण हे कोमट करायला सोडून देणार आहोत. आता तोवर इथे घरगुती लोणच्याचा मसाला कसा तयार करायचा ते बघणार आहोत. अगदी दोन ते तीन मिनिटात तुम्ही हा तयार करू शकता. त्यासाठी गॅसवर आपण एक पॅन गरम करत ठेवलेला आहे आणि घेतलेली सगळी जिन्नस घरातला हा नाश्त्याचा चमचा जो असतो ना त्या चमचाने आपण मोजून घेणार आहोत, म्हणजे तुम्हाला घेणं अगदी सोयीस्कर होईल. सगळ्यात पहिल्यांदा दोन चमचे आपण इथे धने घेतलेले आहेत. तर सेम चमचाने बरोबर एक चमचा आपण इथे बडीशेप घेतलेली आहे. अर्धा चमचा आपण इथे मेथी दाणा घेतलेला आहे. मेथी दाणा खूप जास्त घालायचं नाही, नाही तर हलकंसं कडवट लागू शकतं. सोबतच अर्धा चमचा किंवा एक दहा ते बारा आपण इथे काळी मिरी घेतलेली आहे. पाव चमचा किंवा सात ते आठ आपण इथे लवंग घेतलेले आहे. सोबतच सात ते आठ आपण इथे हिरव्या वेलच्या घेतलेल्या आहे.
सगळी जिन्नस मध्यम आचेवर हलकीशी बदामी होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. साधारणतः एक मिनिटानंतर यामध्ये एक इंच दालचिनीचे छोटे छोटे तुकडे घालणार आहोत, कारण यामध्ये दालचिनी खूप जास्त भाजायची नाही, नाहीतर याचा उग्र फ्लेवर तुमच्या लोणच्याला येतो. सगळ्या शेवटी घालायचं आणि पुन्हा एक मिनिट आपण चांगलं भाजून घेतलेलं आहे. हलका हलका सुगंध यायला लागला की गॅस बंद करायचा आहे. आता ही सगळी जिन्नस संपूर्ण पंख्याखाली आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. जिन्नस थंड करून घेणं खूप जास्त गरजेचं आहे, नाहीतर तुमचं लोणचं खराब होऊ शकतं. या सगळ्या छोट्या छोट्या टिप्स वापरून आपल्याला हे लोणचं तयार करायचं आहे. पंख्याखाली संपूर्ण जिन्नस आपण थंड करून घेतलेला आहे. आता ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये तुम्ही याची पूड करताय ते स्वच्छ कोरडं असावं, त्यामध्ये हे थंड केलेलं घालायचं आहे. सोबतच अर्धा चमचा आपण इथे हळद घेतलेली आहे आणि अगदी पाव चमचा आपण यामध्ये हिंग घेतलेला आहे. ही सुद्धा जिन्नस यामध्येच घालायचं आहे आणि छान बारीक आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. असा हा तुमचा अगदी हायजेनिक पद्धतीत आणि अगदी घरगुती साहित्यात विकत मिळतो त्यापेक्षा मस्त चवीचा लोणच्याचा मसाला तयार झालेला आहे. संपूर्ण एक किलो कैरीच्या लोणच्यासाठी हा मसाला अगदी परफेक्ट आहे. फक्त बारीक करत असताना अगदी बारीक करा, कारण सगळ्या जिन्नसांची चव तुमच्या लोणच्याला येईल. कैऱ्या उन्हामध्ये ठेवून साधारणतः दीड तास झालेला आहे. संपूर्ण किंवा शंभर टक्के आपल्याला कैरी सुकवून घ्यायची नाही, हलकीशी ओलसर ठेवायची. म्हणजे हातावर घेतला की दाबून बघितला की असा रस असा बाहेर आला पाहिजे, म्हणजे तुमची ही कैरी परफेक्ट सुकून तयार आहे. अगदीच तुम्हाला जास्त कडकडी सुकवायची नाही, ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. फायनली आपण लोणच्याच्या फोडी लोणच्यासाठी मिक्स करायला घेणार आहोत. त्यासाठी तयार केलेला लोणच्याचा मसाला संपूर्ण घातलाय. चमचाने जर मोजाल तर साधारणतः चार चमचे हा लोणच्याचा मसाला आहे. तुम्हाला जर अर्धा किलो कैरीचं लोणचं करायचं असेल तर यातला दोन चमचा किंवा अडीच चमचा तुम्ही इथे वापरू शकता. बाकी बनवण्याची पद्धत सेमच आहे. आता घ्यायचं आहे आपल्याला मीठ, तर सेम चमचाने बरोबर चार ते पाच चमचे आणि वजनी म्हणाल तर साधारणतः पन्नास ग्राम प्रमाणात इथे आपण साधं मीठ घेतलेलं आहे. जे तुम्ही घरामध्ये खात असाल ते मीठ तुम्हाला इथे वापरायचं आहे. तर साधारणतः चार ते पाच चमचे मीठ घेतलेलं आहे. आणि सोबतच जसं विकतचं लोणचं मिळतं त्यामध्ये कशी मोहरीची डाळ वापरली जाते, कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये तुम्हाला अगदी सहज उपलब्ध होते. साधारणतः चार चमचे आपण ही मोहरीची डाळ घालणार आहोत. तुम्ही थोडी जास्त घातली तरीसुद्धा चालू शकेल. अर्धा किलो लोणच्यासाठी फक्त दोनच घाला आणि एक किलोसाठी आपल्याला चार ते पाच घालायचं आहे. तर अशी ही मोहरीची डाळ आपण यामध्ये वापरलेली आहे. अजिबात कोणत्याही प्रकारचं केमिकल किंवा आर्टिफिशियल कलर वापरलेला नाही. ते इथे आपण साधारणतः शंभर ग्रॅम प्रमाणात काश्मीरी मिरची पूड घेतली आहे. ही अजिबात तिखट नसते, मात्र लाल भडक रंग तुमच्या लोणच्याला येतो. जसा विकत कसा मिळतो अगदी तसाच. पण विकत मिळणाऱ्या लोणच्याचा कसा लाल भडक रंग येतो तर त्यासाठी कलर वापरला जातो. आपण इथे काश्मीरी मिरची पूड वापरलेली आहे, ज्यामध्ये अजिबात कोणत्याही प्रकारचा आर्टिफिशियल कलर फ्लेवर नाही आणि शंभर टक्के खरपूस भाजून डंकावर कुटून केली जाते. तुम्हाला जर घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, आमचे मसाले नक्की ऑर्डर करू शकता.
तसा हा तुमचा एक किलो कैरीच्या लोणच्यासाठी मसाला तयार झालेला आहे. मगाशी आपण तेल छान कडकडीत गरम करून घेतलेलं होतं, ते थोडंसं कोमट झालं आहे आणि कोमट केलेलं हलकंसं तेल आपण या मसाल्यांवर घालणार आहोत. थोडंसं म्हणजे एक पन्नास ग्राम बाजूला ठेवून देणार आहोत, जर गरज वाटली तर नंतर वापरणार आहोत. तर बघू शकता तेलाला हलकीशी उकळी येते, म्हणजे हलकंसं गरम तेल असलं की यामध्ये हे सगळे मसाले खरपूस भाजले जातात आणि तुमच्या लोणच्याला चव अगदी छान येते. मसाला घालून तेल घालून चांगलं हे मिक्स करून घेतलेलं आहे. हलकंसं कोमट आहे, अजिबात कोमट तेलामध्ये किंवा मसाल्यांमध्ये कैरीच्या फोडी आपल्याला अजिबात घालायचं नाही. मग काय करायचं आहे, पंख्याखाली एक दहा पंधरा मिनिटासाठी संपूर्ण आपण हे थंड करून घेणार आहोत आणि थंड झाल्यानंतरच कैरीच्या फोडी आपण यामध्ये घालणार आहोत. कैरी मस्त सुकून तयार झालेली आहे, अगदी छान रसरशीत आणि अगदी तोंडाला पाणी आणणारी. आणि ते साधारणतः वीस ते पंचवीस मिनिटं झालेली आहे. मसाला घालून तेल चांगलं थंड झाल्यानंतर कैरीच्या संपूर्ण फोडी आपण यामध्ये घालणार आहोत. लक्षात असू द्या, हे तेल मसाला चांगला कोमट किंवा थंड झाल्यानंतरच यामध्ये कैरीच्या फोडी घालायच्या आहे आणि छान एकजीव करून घ्यायचं आहे. तर असं हे तुमचं मस्त घरगुती साहित्यात घरगुती मसाल्यांमध्ये लोणचं मिळतं, ते फार जास्त तिखट नसतं.
विकत
आता तुम्हाला जर थोडंसं तिखट लोणचं आवडत असेल तर दोन चमचे लवंगी मिरची पूड किंवा जे कोणतं घरामध्ये तिखट खात असाल ते दोन चमचे किंवा आवश्यकतेनुसार तुम्ही घालू शकता. आता जसं विकत मस्त चटपटीत आंबट मस्त लोणचं तयार होतं ते विनेगरमुळे, तर साधारणतः चार ते पाच चमचे आपण इथे विनेगर घातलं आहे. विनेगरमुळे तुमचं लोणचं एक तर छान चटपटीत, जसं विकत कसं आंबट मिळतं तसं अजिबात आपलं घरामध्ये होत नाही, तर ते विनेगर घातलं जातं, त्यामुळे हे मस्त चटपटीत होतं. आता आपण मगाशी तेल जे घेतलेलं होतं त्यातलं पन्नास ग्राम तेल आपण वापरलंच नाही, तर साधारणतः एक किलो कैरीसाठी चारशे ग्राम तेल आपण इथे वापरलेलं आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे विनेगर एक तर चटपटीत फ्लेवर जसा विकत मिळतं तसं लोणचं बनवतं. तुम्हाला जर तसं घालायचं नसेल तर लिंबाचा रस तुम्ही साधारणतः एक पाच सहा चमचे यामध्ये वापरू शकता. संपूर्ण लोणचं तयार झालं, थोडंसं थंड करून घेतलं की एखाद्या स्वच्छ कोरड्या बरणीमध्ये प्लास्टिकच्या डब्यामध्ये वगैरे तुम्ही भरून ठेवू शकता. अजिबात खराब होत नाही. झाकण लावू शकता किंवा एखादं कॉटनचं कापड घालून त्याला व्यवस्थित गाठ बांधून तुमच्याकडे जर उन्हाची सोय असेल तर आठ ते दहा दिवस कडकडीत उन्हामध्ये तुम्हाला दिवसभर ठेवायचं आहे आणि रात्री आपल्याला हे घरी घ्यायचं आहे. जर उन्हाची सोय नसेल तर घरामध्येच एक महिनाभरात तुमचं हे लोणचं मस्त खाण्यासाठी तयार मिळतं. लोणचं तुम्हाला जितकं मुरवता येईल, जितकं उन्हामध्ये ठेवता येईल तितकं ठेवायचं आहे, कारण ते चांगलं मौसूद आणि चांगलं मुरलं जातं. हे खूप खास टीप आहे, लक्षात असावी. अजिबात सारखं सारखं झाकण काढायचं नाही किंवा यामध्ये ओला चमचा, एखादा खरकाटा चमचा अजिबात घालायचा नाही. स्वच्छ कोरडं भांडच आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आपले मसाले जर तुम्हाला घर बसल्या अगदी फ्री डिलिव्हरी ऑर्डर करायची असेल तर व्हॉट्सअप नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. फक्त हायचा मेसेज करा, म्हणजे सगळ्या मसाल्यांचे लिस्ट तुम्हाला अगदी सहज मिळतील. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.